Welcome to Siswa kitchen. आणि आज मी बनवणार आहे श्रावण स्पेशल साबुदाणा वडे, कारण श्रावणामध्ये भरपूर उपवास असतात. तर साब साबुदाणा वडे बनवूयात आणि त्याच्यासोबत दही आणि काकडीची कोशिंबीर पण बनवूयात. तर इथे मी बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत. साबुदाणा रात्रीच भिजत घातलेला होता, तर बटाट्याची साल काढून घेऊयात. तर इथे मी चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक कट करून घेऊयात. मिरचीची पेस्ट टाकली तरी चालेल. सर्व मिश्रण एका मोठ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि बटाटे थोडेसे गरम आहेत तर मॅश करून घेतलेले आहेत. आणि अशा प्रकारे आता आपण याचा डो बनवून घेतलेला आहे. आणि दह्याची आणि काकडीची कोशिंबीर करायची, त्यासाठी थोडीशी काकडी वापरलेली आहे, जास्त काकडी वापरायची नाही, दह्याचा वापर करायचा आहे जास्त. तर इथे मी एक ग्लास दही घेणार आहे. दही एक ग्लास घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घातलेली आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा दोन ते तीन चमचे कूट घातलेला आहे. सर्व आता व्यवस्थित मिक्स करूयात आणि यामध्ये आपण तडका घालणार आहोत हिरवी मिरचीचा. तर लहान मुलं असतील तर थोडीशी साईडला काढून ठेवा, कारण मिरचीचे तुकडे तोंडात येतात खाताना म्हणून. तर इथे मी हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, त्याचा तडका देणार आहोत आपण. जर तुम्ही जिरं खात असाल वापरू शकता. तडका घातलेला आहे. मस्त अशी आपली दही आणि काकडीची कोशिंबीर तयार झालेली आहे. तर आता इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल घातलेलं आहे. तेल छान तापेपर्यंत आपण वडे बनवून घेऊयात. हवे तसे लहान मोठ्या साईजमध्ये आपण वडे बनवू शकतो. साबुदाणा वडे सर्वांनाच येतात, पण जे कोणी नवीन स्वयंपाक शिकत असेल त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर आता इथे वडे बनवून झाल्यानंतर आपण व्यवस्थित तळून घेऊयात. एकदम लो फ्लेमवरती वडे कधी तळायचे नाही, खूप जास्त तेल पितात. मीडियम टू हाय फ्लेमवरती वडे तळून घ्यायचे आहेत.
मस्त छान क्रिस्पी असे वडे आजचे आपले बनणार आहेत. तर बघू शकता गोल्डन कलर आलेला आहे आणि जी आपण दह्याची कोशिंबीर बनवलेली आहे सोबत तीही अगदी छान लागते वड्यासोबत खाताना. तर वडे तळून झालेले आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व वडे तळून घेणार आहोत. मी ज्या पद्धतीने वडे बनवते ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवाज बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी वडे झालेले आहेत. तर तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर फेसबुकला तुम्ही पाहत असाल तर नक्की फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.